लक्ष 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 लक्ष.
मंत्री छगन भुजबळ यांची पूरग्रस्त भागाची पाहणी, बाधितांना दिलासा. गेल्या चोवीस तासात झालेल्या अतिवृष्टीमुळे नाशिक जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. येवला मतदारसंघासह निफाड तालुक्यातील विविध भागात मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज पूरग्रस्त भागांची पाहणी करून बाधित नागरिकांना दिलासा दिला. अंतरसूल येथे कोळगंगा नदीचे पाणी नागरी वस्तीत शिरल्यानं मोठं नुकसान झालं असून भुजबळ यांनी प्रत्यक्ष पाण्यात उतरून पाहणी केली. तसेच येवला शहरातील हुडको कॉलनी, सावरगाव, पाटोदा येथील शॉपिंग सेंटर परिसर तसेच निफाड तालुक्यातील पाचोरा, मळकोई, लासलगाव, टाकळी, विंचूर या भागातील नुकसानग्रस्त वस्त्यांची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. पूर परिस्थितीत नागरिकांचे प्राण वाचवणं हेच आपलं पहिलं प्राधान्य असल्याचे भुजबळ यांनी स्पष्ट केलं. त्यांनी प्रशासनाला तातडीनं लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे तसेच धान्य, अन्न व जीवनावश्यक वस्तूचे वाटप करण्याचे आदेश दिले. आपत्तीग्रस्त कुटुंबांना दहा किलो गहू किंवा तांदूळ व तीन किलो डाळ तातडीनं उपलब्ध करून द्यावी, अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी त्यांच्या हस्ते पूरग्रस्त नागरिकांना गहू, तांदूळ व इतर जीवनावश्यक वस्तूचे वाटपही करण्यात आलं. ही परिस्थिती शासन गांभीर्यानं हाताळत असून बाधित झालेल्या प्रत्येक घटकाला सर्वतोपरी मदत केली जाईल, असे आश्वासन भुजबळ यांनी दिलं. या पाहणी दौऱ्यात प्रांत अधिकारी, तहसीलदार, पोलीस अधिकारी तसेच स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nashik Laksh News bureau report, Nashik.